काय झालं म्हणत होतं?
काय नाही, लाईव्ह रे आता थोडंसं राहिलंय वॉच टाइम कंप्लीट व्हायला.
पुढे किती राहिले?
एक हजार तास.
एक हजार तास अजून?
हं.
कसं?
काही दिवसात शंभर तास भेटतात.
किती?
शंभर तास एका लाईव्हला.
किती दिवसात? किती मिनिटात?
जर वीस तीस हजार व्ह्यूज आले ना, शंभर तास कंप्लीट होतात.
हां. झालं नाही का अजून?
नाही ना अजून एक हजार तास राहिले, तेवढं कंप्लीट झालं की झालं मग मॉनिटाईज.
कॉपीराईट येणार नाही ना? गाणं चालू.
हं?
कॉपीराईट येणार नाही.
आले तर मला काढता येते. Good morning. हो का, आमच्या इकडे पाऊस चालू आहे हो का. अनलिस्टेडला टाकलंय का? हं.